चला जॉईन व्हा पोरं, चला जॉईन व्हा. पहा लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या भरपूर पोरांनी फोन केला आहे की बाबा सर की आम्ही रायगड रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीसला गेलो, म्हणजे आम्ही फॉर्म भरला आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की बहुतेक दुपारी नाही नाही पाच सहा वाजता आता रायगड जिल्हा पोलीस, तर यांनी काय केलं आहे तर आत्ता लेकरांना बोलवलं आहे. कशासाठी? तर उद्या सकाळी आठ वाजता या म्हणं. तर काय आहे तर या लेकरांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिले म्हणं. यांनी काय केलं तर जेव्हा यांना बोलवलं होतं फॉर्म भरल्याच्या नंतर, तर या पोरांचे फक्त म्हणून त्यांनी काय पाहिले होते, फॉर्म पाहिले होते का रे? काय पाहिलं होतं?
आवेदन अर्ज.
हां, फक्त आवेदन अर्ज पाहिला. काय पाहिला? हां, पुन्हा आणि फक्त आधार कार्ड पाहिलं होतं. आता एक गोष्ट क्लिअर करा की यांनी याच्या अगोदर एक तारीख वाढवली होती बा पंधरा दिवस, आणि त्याच्या पंधरा दिवसात वाढवलेल्या तारखेमध्ये त्यांनी काय केलं तर सात दिवस दिले ते, किंवा जर तुम्ही डबल फॉर्म भरला असेल तर त्याच्यापैकी कोणता एक चॉईस करा आणि कोणता एक उडवा असं दिलं होतं. मी महाराष्ट्रातल्या या ग्रह महाराष्ट्र सरकार असेल, सन्माननीय गृहमंत्री साहेब असेल, तुम्हाला एक विनंती करायलो, लेकराची मजा घेणं जरासं कमी करा. कळलं का? हे महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे ना, तर त्या लेकरांची मजा घेणं कमी करा. पोरं जीव देतील यानं आणि त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. आता तुम्ही जर सात वाजता त्याला मॅसेज टाकला असेल, त्याला मेल आला असेल, त्याचं परिपत्रक तुम्ही काढलं असेल, त्याला तुम्ही म्हणाले की बाबा सकाळी या आठ वाजता, तर तो परभणीचा आहे, तर पलभ परभणीहून त्यानं अलिबागला कधी पोहोचायचं आणि कोणत्या गाडीनं पोहोचायचं, मला याचं तुम्ही मायबाप सरकारनं सांगा नेमकं काय करायचं पोरांनी. एवढ्या पावसात एवढं वातावरण बिकट असताना नेमकी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला भरती घ्यायची गरज काय पडली बाबा? बरं घेतलीच्या घेतली तुम्ही तर लेकराच्या कुठल्या तरी गोष्टीची कदर करा ना रे. हा, त्या जागी तुमचे लेकरं ना, मायबाप सरकार तुमचे लेकरं, तुमचे नातेवाईक, त्याचं त्याला ठेवून पाहणं म्हणजे तुम्हाला नेमकं कळल बाबा की या लेकरांचं नुकसान काय आहे. कळलं का? ह्या लेकरांचं नुकसान का? आता एवढ्या पावसात त्याला मेसेज आलाय. बरं मला सांग, समजा आता परभणीचे चार पाच पोरं येतं, ह्या चार पाच पोरांना एखादी गाडी करायची आहे तर पालघरपर्यंत गाडी करायची, त्या अलिबागपर्यंत गाडी करायची तर पंधरा हजार रुपये तरी घेईल ना. अरे बाबा इथं त्याला दोनशे ऐंशी रुपयाचा गोल्ड स्टार बूट घ्यायचे वांदे येतं, तर यानं एवढ्या एमर्जन्सी तिथं पोहोचायचं कधी? हे जेवणा बिवणाचा विचार करणं. आमच्या जिंदगीत गेल्या जेव्हापासून भारत स्वातंत्र्य झाला तरी जवळपास दहा ते पंधरा टक्के आजही लोक अन्ना वाचून पाण्या वाचून या देशात उपाशी आहेत, ते तर बदलणार नाही.
हे ना, ते तर बदलणार आहे का? पण आता या पोराने एवढ्या रात्री निघायचं कधी? आता पोरं मला भेटले म्हणजे अक्षरशः की मायला या पोराच्या जीवावर आपले दिवस बदललेत. कधी कधी रडू येते की आपण यांना काय दिवा स्वप्न दाखवायलो है ना, उगाच त्याला घुमवायलो, नवीन बॅच अमकं ढमकं, आपले दिवस बदलले हो ते त्या लेकरांची एवढी वाईट परिस्थिती. आता तीन पोरं आलेत, बढियापैकी तयारी आहे. एकाचं ग्राउंड काय त्रेचाळीस आहे, एकाचं ग्राउंड एकेचाळीस आहे, एकाचं ग्राउंड पंचेचाळीस आहे बहुतेक. ते तीन पोरं आले, सर असा असा मॅसेज झाला आणि उद्या जायचं आहे. तर मला काय हरकत नाही जा. तर त्याच्यातल्या एका पोराच्या चेहऱ्यावर पुन्हा मी असं सहज पाहता पाहता ऑब्झर्वेशन केलं, एक तर आमचा मुक्तेश्वरच आहे की त्या चेहऱ्या त्यांच्या चेहऱ्यावर एक नैराश्य होतं. सर आता अलिबागपर्यंत जायचं कधी, सकाळी आठला पोहोचायचे. म्हणलं काय करू सर, गाडी करावं लागते म्हणे. आता गाडी करायची म्हणलं पंधरा हजार आहेत का, इथं कोणी कोणाला मोटरसायकल देईना. तो विचार केला नाही. मी नसल्यावर क्लासचं पूर्ण काम करते. त्याला म्हणलं ती क्रेटा गाडी घेऊन जाय, तिच्यात डिझेल भरले आणि तुम्ही तिघं चौघं जा, काय ते डॉक्युमेंटचं पहा, वापस या. आता मी तिथं अवेलेबल आहे, मी झालो बाबा, पण एखादं पोरगं हिंगोलीत आहे, त्यांना परभणीत कधी यायचं, ट्रेन इकडं कधी पकडायची, कधी त्या रायगडला पोहोचायचं. म्हणजे या लेकराचं दुःख नेमकं समजून कोण घेणार आहे? हां, मी अनेक पोरं पाहिले, तुम्हाला आईशपथ सांगतो, चालक भरती असो कुठल्या भरती असो, जेवण्याचे वांदे आहेत पोरायचे, जेवण्याचे. ते जेवताना विचार करते, सकाळ आणि संध्याकाळचा डबा सोबत आणावा लागते त्याला, सकाळ आणि संध्याकाळचा. मग त्याचं दुःख तुम्हाला आताही कळत नसेल तर नेमकं चालू का आहे? त्याला पाच हजार दोनशे एकोणीसशे ग्रेड पेच्या नोकरीसाठी एवढा त्याग करावा लागत असेल, एवढं पावसाचं बेकार वातावरण आहे, ह्या वातावरणामध्ये झपकन तुम्ही इकडे बोलवायले, पुन्हा त्याला तारीख द्यायले, पुन्हा तारीख कॅन्सल करायले. त्या अनाथ पोरगं होतं, त्याची मी माझ्याकडे रेकॉर्डिंग आली आहे, काय ते बोलायले, त्याला पहिल्यांदा पात्र केलं आहे, त्याच्यानंतर हे म्हणतात आमच्याकडून चुकून झालं, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं करा. बाबा प्रशासनात गरिबीतून तुम्ही पुढे गेले तर त्या गरिबाच्या लेकराला बोलण्याची तुमची भाषा काय पाहिजे, ह्या प्रत्येक गोष्टी थोड्या तरी समजून घ्या ना. का कार्यक्रम करायलाच बसले प्रत्येकजण? हां, कळलं का? हां, म्हणजे त्यानं कोणाचेच कागदपत्र चेक केले नाही. उद्या बोलिलं आहे कागदपत्राला, फक्त काय चेक केलं तर म्हणा हे आवेदन अर्ज आणि आधार कार्ड, म्हणजे हॉल तिकीट आणि काय आधार कार्ड. आता उद्या डॉक्युमेंट चेकअपला बोलिलं आहे, किती पोराला मेसेज आला रे? हो, त्यांनी सांगितलं ना त्याच्यामध्ये. चल द्या पोराचा कार्यक्रम. सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार यांनी खालील नमूद अनुक्रमांकानु प्रमाणे त्यासमोर दर्शविलेल्या तारखेस सकाळी ठीक आठ वाजता पोलीस मुख्यालय अलिबाग जंजिरा सभागृह येथे खालील नमूद कागदपत्रासह सदर कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीच्या एका संचासह व दोन पासपोर्ट साईज फोटोसह कागदपत्र पडताळणीसाठी न चुकता उपस्थित राहावे. आता कोणाला आलंय? आज ज्या पोरांना आले त्यांना तारीख उद्याची आहे आणि टाईम सकाळी आठचा आहे. चला बाबा मी होतो, ते माझ्या घरचे असतील, माझ्या क्लासचे असतील, मी गाडी दिली. अरे ते एखाद्या गोरगरीब पोरानं करायचं काय? कोणत्या ट्रेननं तो अलिबागला पोहोचणार कसा, तिथं तुम्हाला भेटणार कसा? आणि त्याच्यात पुन्हा तुम्ही खाली काय लिहिलंय, ऑनलाईन आवेदन अर्ज या कार्यालयाकडून देण्यात आलेले प्रवेशपत्र, बारावी गुणपत्रक सर्व दिले ना तुम्ही, हो काय काय त्याच्यानंतर पाहते म्हणजे डॉक्युमेंट. आणि त्याच्यानंतर काय लिहिले पहा, खुल्ला बिला लिहिलंय एकोणीस E B E C B C, त्याच्यानंतर संगणक, ओळखपत्र, हे डॉक्युमेंट दिले त्यांनी, त्या तारखेत यावं, बरोबर आहे. त्याच्यानंतर मुलांची यादी वाटते, ग्राउंड ग्राउंडचीच यादी नाही पोरांची, हां शुभम. त्याच्यानंतर पाहू द्या मला काय दिले, पोराचा कार्यक्रम करून टाकला लेकरांना, काय व्हायला याच्या कळणं.
तिथे त्याच्यात नाव पण नाही काहीचे.
त्याच्यात काहीचे नाव आहेत, काहीचे नावं बी नाहीत. त्याच्यात अशी आहे का पण पुन्हा की बाबा जर गैरहजर राहिलास तर काही
हो, आहे ना, एकदम खाली डॉक्युमेंटच्या खाली आहे, डॉक्युमेंट.
कुठे
तिथे नाही, तिथे नाही, एकदम वर. ते ते डॉक्युमेंट येतात का, पंधरा सोळा नंबरच्या खाली आहे ते विशेष गैरहजर राहिला तर तुझा पुढे विचार केला जाणार नाही.
नाही, हां, कागदपत्र पडताळणीस उमेदवार गैरहजर राहिल्यास पुढील भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. अरे बाबा मायबाप सरकार भरती घेणारे, अरे थोडं काय करजा तुम्ही विचार करा रे. आ प्रत्येकजण प्रत्येकाचा कार्यक्रम बसायले. आता या तीन पोरायला तुम्ही रपकन आता मॅसेज टाकलाय, त्याला मॅसेजच सहा वाजता आलाय, इथं परभणीत पाऊस चालू आहे आणि आता तुम्ही म्हणालेत की बाबा यांनी काय करा की कुठं या रायगडला किती वाजता या, सकाळी आठ वाजता. परभणीत कोणती ट्रेन आहे मला सांगा, सकाळी आठपर्यंत रायगडला सोडणार आहे कोणती ट्रेन आहे मला सांगा ना. आ ते काम करा ना, आमच्या भरतीच्या पोराच्या मायबापाला एक एक हेलिकॉप्टर पाठवून द्या ना भरती होईपर्यंत, आणि नंतर त्याचे एक एक एकर काय करा तुमच्या नावचं करून घ्या. नोकरी लागो न लागो तेवढं तरी आमचं पोरगं हेलिकॉप्टरच्या दोन चार चक्रा मारून येईल, हे ना, तेवढं फक्त राहिलं पा तुमच्याकडून. बाकी तर तुम्ही आमच्या आता तुम्ही विचारच करू नाही है ना. हे चॅनल आहे तर माईच्या मा मूळ स्वभावच बाहेर यावा, तुम्हाला बोलावंच काय मला ते कळलं ना. आता त्याला जर सहा सात वाजता मेसेज आला असेल, इथं पाऊस असेल, अरे बाबा त्यानं क्लास, त्यानं लॅब, त्याची रूम, त्याची जिंदगी गेली, तीन चार पुस्तकं, दोन तीन वया या ठिकाणाहून पैदल जाय, त्या पैदलहून पुन्हा ऑफिसला, त्या लॅबला जाय, लॅबच्या ठिकाणाहून पैदल पुन्हा क्लासला जाय, क्लासहून पैदल पुन्हा मेसला जाय, पुन्हा ग्राउंडला पैदल जाय, त्याच्यानंतर ग्राउंड कर, पुन्हा पैदल घरी जाय, त्याची जिंदगी गेली. त्याच्या त्या रनिंगपेक्षा जर त्याचं चालणं पाहिलं तर मी म्हणतो भारत भ्रमण व्हायला त्याचं. आणि त्याच्यात तुम्ही सातला मेसेज पाठवला आणि सकाळी आठला बोकांडीवर बसायला या. आता आठला त्याला ट्रेन कोणती आहे, कोणत्या ट्रेन यायचं, बरं चला परभणीतून ट्रॅव्हल सांगा मला कोणती आहे, किती डायरेक्ट उद्या सकाळी आठला पोहोचणार आहे. त्याला इथं इमान करावं लागेल ना. बरं आता इमान बी देऊ आम्ही, माझ्याकडे थोडाफार पैसा आहे, मग चार पाच मित्र फोन लावेल, त्याच्याकडून पैसा घेईल, तर मग या इमान थांबणार कुठं परभणीत ते तरी सांगा.
हेलिकॉप्टर म्हणलं तर तुम्हाला काय करावं लागेल, हेडक्वार्टरला हेडक्वार्टरला पुन्हा त्याचं हेलिपॅड करावं लागेल है ना, ते कधी करणार, त्याच्यानंतर धूळ पावसात पुन्हा ते चालणार नाही, आमचं पोरगं तुमच्यापर्यंत पोहोचणार कसं है ना. मग माझं म्हणणं काय आहे की जरासा गोरगरीब लेकरांचा विचार करा, बाकी हो का न हो पण वरचा विचार करणार आहे रे. त्यांना आपलं दुःख सांगायचं कोणाला नेमकं. अनेक पोराचे फोन, सर बीडमध्ये आणि उद्या बोलीला आठ वाजता जाऊ कसं. आता बाबाला म्हणलं मी तर मंत्री नाही आहे, तेवढा मालमत्ता बी आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मला वाटायला कोणी कोणतरी पैसा लुटायला पाहिजे. हां, काहीतरी नवीन स्ट्रक्चर करावं लागते, दोन तीन डम टिप्पर घेतो, रेती बितीचं ते कार्यक्रम चालू द्यावं लागते, पैशाशिवाय हवाच नाही. का तुला एका मिनिटात मी हेलिकॉप्टर पाठवलं असतं का नाही? एक हेलिकॉप्टर आपल्या मालकीचं पाहिजेच. अच्छा, पोराची अडचण आली ते माग त्याला धावणार कोणत्या सोबत है ना. गोरगरीब लेकरू आहे, जेवणा बिवणाचा प्रश्न असेल इथं मी स्थानिक लेवलवर तो मिटवल. अरे पण आता या समस्येला करायचं काय? मी आवर्जून म्हणालो थोडा तरी विचार करा रे बाबा, तुम्ही प्रशासनात सचिव, हे प्रशासकीय लोकांचं काम आहे, नेते लोकांना तुमचं दुःख कळणार नाही. काल का तो एसी गाडीत बसतो, बडियापैकी स्टँडर्ड बिस्लरी पितो, दहा रुपयाची नाही वीस रुपयाची, वीस रुपयाची बी पेत नाही, त्याचा थर्मास वेगळा असते, त्याच्या महत्वाची गोष्ट ॲमरेजच्या खाली वेगळे काजू वेगळे बदिना बदाम असतात, स्टँडर्ड आठशे रुपये पाव किलोचे, कळलं का? त्याचा थाटच वेगळा असते, त्याला तुमचं दुःख कळणार आहे का? पण जो गोरगरीबतून तयारी करून कुठं लागला, I S झाला, I P S झाला, सचिव झाला, त्याला तरी आमचं दुःख कळायला पाहिजे की बाबा या पोराचा लय बेकार कार्यक्रम व्हायलाय, साहेब समजून घ्यावं त्याला, असं असं करा, जर अशी तारीख द्या, तीन दिवसा अगोदर मॅसेज पाठवा, पोरग तयारी करेल, बाप त्याचा कोणाकडून पैसे मागेल, काय कुठं सावकाराकडून मागेल, एखादी शेती गिरवी ठेवील, त्याचं पोरग कसं यायचं ते येईल, त्याच्यानंतर पुन्हा दोन तीन थेंब पडले त्याला दुसरी तारीख द्या, पुन्हा ते दुसरं एकर एकर तुमच्या भरतीचं चल द्या, त्याचं शेती बीती पूर्ण जाऊ द्या आणि त्याला करा भूमी, करा त्याचा कार्यक्रम, घ्या तुमची भरती. आता लागले पोरं त्याचं बरं झालं, पण ज्याचं आता मुंबई राहिले, ज्याचं हे ठाणे राहिले, ज्याचं ते रायगड राहिले, मग ह्याच्या त्या पोराचा कार्यक्रम होईल का नाही? दोन थेंब पडले तुम्ही त्याला वापस द्याले, दुसऱ्या तारीख झाली, अरे ते दोन तीन हजार त्यांना आणायचे कुठून? काय मजाक वाटायली काय तुम्हाला? आ खताची एक बॅग घेताना झकमारे धंदे व्हायलेत, त्याच्यात महत्वाची गोष्ट डुप्लिकेट आणायलेत म्हणा. शेतकऱ्याचा कार्यक्रम काय दोन्ही कोण बी ठोकता काय? कोणीतरी सांभाळून घ्या ना त्याच्या लेकराला, कारण ते धंदे तुमचे चालू दिले. गांजा फुकल्यावर कोणते निर्णय घेता नका ना. काय चालू आहे काय नाही, त्या पोराला मॅसेज पाठवला सात आठ वाजता लगे या म्हणले सकाळी आठ वाजेपर्यंत, कसं शक्य आहे? तीन दिवसा अगोदर मॅसेज पाठवा त्याला, त्याच्यानंतर मेल करा म्हणता, कुठल्या मेलचा रिप्लाय बरोबर नाहीये, तिथं आले तर पुन्हा म्हणता आमच्याकडून चुकी झाली. त्या अकोला जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजना तुम्ही काढली, त्या पोरी रडू रडू बेजार झाल्या, एक समस्या तुम्ही लक्षात घेतली नाही. त्या पोरींचं काय चुकलं? तीस टक्के महिला सर्टिफिकेट तुम्ही बंद करता आणि पुन्हा म्हणता त्याच्यात तू येस काऊन नाही केलं, मग येस केलं तर सर्टिफिकेट नंबर आमच्या बापान टाकायचा होता का? सर्टिफिकेट नंबर कुठं होता त्याच्यात? तुम्ही सर्टिफिकेट बंद केलं, मग त्या पोरीचा कार्यक्रम काय झाला? उडीलं त्यांना तुम्ही.
चौदाशे पंधराशे पोरींना भरती बसून उडलं, ग्राउंडमध्ये बसलेल्या तीस मार्काच्या पोरीनं लेखी पेपर दिला आणि तिला छत्तीस मार्क तिला देता आला नाही, तिची चूक काय? तुम्हीच सांगितलं महिलांना तीस टक्के महिला सर्टिफिकेट दाखवण्याची गरज नाही, फक्त येस करा का नो करा. भरती कधीची आहे? दोन हजार बावीस तेवीसची. आणि तुम्ही नियम कधी लावले? दोन हजार चोवीसचे. मग दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्याकडे डॉक्युमेंट होते का? दोन हजार बावीसला काय होतं? महिला सर्टिफिकेट होतं बाबा, पण भरती तुम्ही दोन हजार चोवीसला काढली, मग त्या काळात तिला म्हणले का तुम्ही बाबा दोन हजार चोवीसमध्ये तुझ्याकडे नाही तर फॉर्म भरता येईल का? नाही ना. मग तुमचं चालू काय? तुमच्या मनमानी कारभार का? विधानसभा तोंडावर आहे, आता तरी सुधरा ना, विचार करा गोरगरीब लेकरांचा, है ना. आम्ही राजकारणापासून संन्यास घ्यायचा म्हणजे तुमच्या विरोधात प्रचार करायला उतरायचं का? मग तेच करायचं का? मग काही सतरांजे उचलणारे भिकारचोट असतील की तू या पार्टीचा आणि त्या पार्टीचा आहे, ते पार्टीचा कोण नेता बिता तू हा बाप असेल, आम्हाला काय धतुरा कोणाचंच मागायची गरज नाही, स्वाभिमानानं जगतो है ना. ज्यानं पुस्तक वाचलंय का त्यासारख्या आयऱ्या गैऱ्या भंगारासमोर ते झुकत नसते, त्याला कळतं आपला वैयक्तिक स्वाभिमान स्वाभिमान काय. हा, पण तुमचं काम काय चाललं? उठसूट काही भंगार कार्यक्रम चालू आहे. अरे त्या पोरी रडू रडू बेजार झाले, त्यांचा ग्रुप केला, मी काहीच करता आलं नाही. आपण मागायचं कोणाला, कोणाकडे नाही मागायचा? जे विरोधात आहे त्याला घेणं नाही, जे सत्तेत आहेत त्याला कळ ना. मग आपली दुःख वेदना कोणाला सांगायची? काहीच घेणं देणं नाही कोणाला. समजून घेणारा कोणतरी पाहिजे, त्या पोराला समजून घ्या. डायरेक्ट तुम्ही इथं बोलावले तिथं बोलावले, बरं बाबा नेते जाऊ द्या चुलीत, पण तुम्ही प्रशासनात बसणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना तर कळतंय ना, लेकरू एवढ्या लांबचं इथं आला असेल कसं येईल बाबा, हे तुम्ही सांगायला पाहिजे का आम्ही सांगायला पाहिजे? बरं आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता पुन्हा क्लासवाला तुमचा धंदा आहे, क्लास तुमचा धंदा आहे. बरं बाबा आमचा धंदा आहे, तुमचं काय? कोण लुटायचं राहिलं रे? काय नाही. दररोज भाषण, दररोज डायलॉगबाजी, गरीबाला लुटायला तयार होणारा दररोज तयारच आहे, काही होणार नाही. वेदनेबद्दल किती बोललो, वेदनेबद्दल किती भावनिक झालो, प्रत्येकाला आपापलं पडलेलं आहे. आज त्या पोरांचे दिवस वाईट आहेत, लागून बी काय तो घराचं लय मोठं चित्र बदलणार नाही. पण चला, मायबापाच्या वाट्याला जे दुःख आले ते आपल्या वाट्याला येऊ नये म्हणून संघर्ष करण्याचा थोडाफार प्रयत्न करायला आहे. पण ते प्रयत्न करतानाच एवढ्या अडथळे त्याच्या वाट्याला येत असतील तर काय नोकरी लागण्याच्या अगोदर त्याला तुम्ही मारून टाकायले, त्याचा कार्यक्रम करून टाकायले, त्याला डिसमोड करून टाकायले, आणि तो काय लगे प्रयत्न त्याला, आणि त्या प्रयत्नाच्या कष्टाला तुम्ही खरी मेहनत आणि खरी महत्त्वाची गोष्ट फळ द्यायले. सर्वांचे दिवस येतील, चला बाकी असो देव हे करेल तुमचा कार्यक्रम. पन्नास झाले, सत्तेतून गेले, लाख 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 लाखवा हे ना, गेला म्हणजे डावा पाय डावा कान डावा हात, प्रत्येकाचे दिवस आहेत. हा होईल सर्वांचं ठीक होईल. चला पाहू का आहे तर. हा ओके चला पहा बरं. हो रायगड जिल्ह्याचं कोणा कोणाला आले पहा रे, कोणा कोणाला आले पहा, हे कोणा कोणाला त्याच्यावर मॅसेज टाका ना गधे हो, हे कोणा कोणाला असं आले बाबा.
हे असं कोण कोण आले पहा, आले पहा, पहा बरं एकदा. हां, मग तेच विषय चालला की बा कशासाठी बोलवलं तुम्हाला? हां, काही मुलांच्या गावातून गाडी बी नाही म्हणा. वा, ते म्हणते सर नक्षलवादी भरती कधी आहे? हां, अजून मेरिट लागलं नाही सर, आमचे नावच नाही त्याच्यात. म्हणजे नेमकं तेच कळलं ना. सर मी परळ येऊन अलिबागला कसं जायचं आहे? वा, इमान कुठून द्यायचं आहे? आता सर मी लातूरचा आहे, मला कळालं उद्या टाकून व्हेरिफिकेशनची तारीख, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख आहे, म्हणून आता जाण्यासाठी ट्रेन पण नाही, काय करावं? अजून मेरिट लावलं नाही. होय सर, माझ्या भावाला तर माहीतच नव्हतं, त्याच्या मित्राला फोन आला सात वाजता, काय करायचे? हां, पोहोचूच शकणार नाही आहे. अरे नाही नाही, एक गोष्ट लक्षात घ्या पोरो, याला सर्वस्वी सरकार जबाबदार नसते, याला जबाबदार प्रशासकीय यंत्रणा आहे. प्रशासकीय यंत्रणेला म्हणलेत का, है ना, मंत्री मंत्रिमंडळ म्हणलं का त्यांना की तुम्ही उद्याच पाठवा? तर प्रशासन असणार तुम्हाला वाटायला फटकन माही भरती घ्या, आम्ही रिकामी व्हा, मस्त सुट्ट्या बिट्या टाका, बायको शोध एन्जॉय करायला बाहेर फिरायला जावा, हे तुमची इच्छा असेल है ना, त्याच्यामुळे तुम्ही घ्यायला हे तुमचा कार्यक्रम आहे. प्र इथं प्रत्येक वेळी मंत्र्याचं थोडं चुकत असते, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काम आहे ना, तुम्ही लक्षात घ्या ना थोडं, त्या पोरांना समजून घ्या. हा, काहून बेजार काय आले, काय चालू आहे नेमकं, काय बोलायचं काहीच कळलं ना पोरो. चला, आपलं विठ्ठल कांगणे जे लॉग चॅनल आहे त्याच्यावर आज आपण पहिल्यांदा जे काही शिकायचं आहे, जो विषय शिकवायचा आहे त्याच्यावर लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तिथं जॉईन व्हा, विठ्ठल कांगणे लॉग, सर्वांनी जॉईन व्हा. हा, त्या त्या चॅनलवर आपल्याला आजपासून शिकवण्याचं काम करायचं आहे. इकडे जनरल मुद्दे, मोकार गोष्टी बोलायला हे चॅनल ठेवलं आहे आपण. चल द्या, काय नाही, ते दररोज बोलून काही काही फरक पडणार नाही, जे चालायचं ते चालणारच. चला थांबतो, जय हिंद. हॅलो.